संख्याज्ञान चार्ट जो आहे तो बनवलेला आहे. ही चकरी जर आपण बघितली तर यामध्ये वर्गसंख्या, मूळ संख्या, विषम संख्या, तर शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेकरता जे आहे ते आपण याचा वापर करू शकतो. शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा नवोदय विद्यालयामध्ये आपण करू शकतो. या पद्धतीनं इथं आपण हे लावलेलं आहे, दोन मल्टिप्लाय या ठिकाणी चेंज करून आपण प्रत्येकाची दुप्पट तिप्पट हे विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. फॉर एक्झाम्पल, 13 टू जा, मतलब 13चा दुप्पट जी आहे ती 26 होते, असं आपण त्यांना सांगू शकतो. या पद्धतीनं आपण मल्टिप्लिकेशन साइन्स रूल, साईन जे आहेत ते आपण जसं plus multiply minus is equal to minus, answer minus राहणार आहे. या माध्यमातून जे आहे ते मुलांना समजेल. हे तुम्हाला काय करायचं आहे, पुढे जाऊन अशा प्रकारे एक्सप्रेशन्स उदाहरणाद्वारे त्यांना आन्सर जे आहे ते मल्टिप्लिकेशनच्या रूलचे समजतात. त्यानंतर एक आयडेंटिफाईड मनी असं एक यंत्र बनवलेलं आहे या साईडने की पूर्ण विद्यार्थ्यांना जे आहे ते चांगल्या प्रकारे नोटांची ओळख होईल आणि त्यांना व्यवहार ज्ञानसुद्धा या माध्यमातून येईल. यानंतर CVC word, consonant, vowels आणि कन्सनंट. तर या ठिकाणी मी मध्ये व्हॉवेल्स टाकलेला आहे आणि तो आपल्याला खालीवर सरकवता.